नमस्कार मित्रांनो, मी साजन ओहोळ.
नमस्कार.
आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई या ठिकाणी आलेलो आहोत. अ, या बाबांना आपण समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर, विटॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर दिलं होतं. त्यांना काय त्रास होता त्याच्यासाठी तर आपण बाबाला विचारूया की या औषधाने त्यांना कसा फरक पडलाय. नमस्ते बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवाजी श्रीरंग रेगुडे.
बाबा, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला खूप त्रास होता, माझे कपडे घालता येत नाहीत मला. पुन्हा पॅरालिसिस झाला होता, नजर सुद्धा गेली होती माझी.
हा, पॅरालिसिस झालता तुम्हाला, नजर सुद्धा गेली होती.
हो,
ओके, आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक पडलाय?
म्हणजे इतका फरक पडला की मला चालता येऊ राहिलं, माझं स्वतः माझं मला करता येऊ राहिलं काम,
ओके,
आता दिसायला लागलं.
दिसायला लागलं तो.
अं, बघा मित्रांनो, त्यांच्या मुलाशी आपण थोडस डिस्कशन करू. दादा, हे औषध घेण्या अगोदर बाबांची काय कंडिशन होती? थोडं मोठं बोला.
बाबांची अं, जवळजवळ त्यांना पॅरालिसिस झालता.
पॅरालिसिस झालता एक. हा
पॅरालिसिस झाल्यानंतर त्यांना चालता येत नव्हतं, अं, परत कपडे घालता येत नव्हते, काहीच नव्हतं समजा.
हा,
अं, डोळ्याची नजर सुद्धा गेली.
तुम्ही डॉक्टरकडे ट्रीटमेंट केली होती?
डॉक्टर ट्रीटमेंट केली पण एवढा काही फरक पडला नव्हता.
हा,
नंतर मग आम्ही औषध घेतल्यापासून भरपूर फरक पडला.
ओके.
डॉक्टर म्हणून दिसणार पण नाही.
बघा मित्रांनो, आपण या बाबाला समर्थ सक्सेस औषध एक वर्षापूर्वी दिलं होतं पॅरालिसिस साठी. एक वर्ष झालं, अमोल जिने साहेब यांच्या माध्यमातून एक वर्षापूर्वी त्यांना आपण पॅरालिसिस साठी औषध दिलं. तर एक वर्षापूर्वी त्यांची कंडिशन अशी होती की त्यांना व्यवस्थित चालता येत नव्हतं, डाव्या साईडला पॅरालिसिस झाला होता, हातापायाची मुवमेंट होत नव्हते असं तुमच्याकडून समजलं. तुम्हाला दिसत पण नव्हतं. त्यांनी बाकीच्या हॉस्पिटलमध्ये पण ट्रीटमेंट केली, त्यांना व्यवस्थित दिसत पण नव्हतं. आपल्या औषधामुळं, समर्थ सक्सेसच्या या औषधामुळं त्यांची दृष्टी तर परत आलीच आली, प्लस त्यांना जो पॅरालिसिसचा त्रास होता ते आता व्यवस्थित चालत्यात, फिरत्यात, बोलत्यात, सगळी कंडिशन त्यांची एकदम ओके आहे.
बाबा उभं राहून दाखवा, उभं राहून दाखवा.
उभा राहा, उभा राहा,
हात वरती करा.
हा, त्यांचा अगोदर हात पण वरती होत नव्हता, त्यांना चालता येत नव्हतं, आता त्यांची कंडिशन एकदम ओके आहे.
खाली कर.
थोडं पुढची माग.
आणि मित्रांनो, महत्वाचा मुद्दा
पाय पाय वरती करा, पाय वर करा दोन्ही असे असे करा.
पाय वर
तो वर करा, तो तो पलीकडे.
पलीकडे.
ओके.
बघा मित्रांनो, महत्वाचा मुद्दा, आपण त्यांना समर्थ सक्सेस हे औषध गेल्या एक वर्षापूर्वी दिलं होतं. त्यांनी फक्त हा कोर्स तीन महिन्याचा केला होता. तीन महिन्यानंतर त्यांना आता कुठली गोळी वगैरे काय चालू नाही, ते एकदम ओके झालेले आहेत.
नाही काय.
ज्यांना कुणाला असा काय त्रास असेल त्यांनी पण समर्थ सक्सेसचं औषध घ्यावं अशी तुम्हाला विनंती असेल. ओके, धन्यवाद.